तुम्हाला माहिती आहे का आज सकाळी काय बनवायचं याची तयारी मी कालच ब करून ठेवली, काल रात्री. तर एक वाटी चण्याची डाळ, एक वाटी तांदूळ दोन्ही सारख्या प्रमाणात घेऊन स्वच्छ धुवून पाणी टाकून रात्रभरासाठी भिजत ठेवलं. तर दुसऱ्या दिवशी छान असं भिजल्यानंतर त्यामधलं थोडंसं पाणी काढून टाकलं आणि थोडं पाणी राहू दिलं. आता या ठिकाणी आंबट असं एक वाटी दही त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं. आता फिरवल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, गाजर, लाल मिरच्याचे तुकडे, कोथिंबिरी, जिरं, ओवा, चवीनुसार मीठ टाकायचं. अजून काही भाज्या घालायच्या असतील तेही घालू शकता. मिक्स झाल्यानंतर सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाका. आता या ठिकाणी सोडा तुम्ही नाही टाकला तरी चालेल, फक्त एका मिनिटापर्यंत लगातार याला फिरवत राहायचं. त्यानंतर कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये जिरं, मोहरी कडकडल्यानंतर दोन पळी बॅटर टाकायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. झाकण ठेवून मीडियम गॅसवर होऊ द्यायचं. आता उलट पुलट करून थोड्या थोड्या तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. दिसायला जेवढं मस्त आहे की नाही, चवीला तर आहेच पण पौष्टिकसुद्धा आहे. मुलांच्या टिफिनमध्ये, सकाळच्या नाश्त्यामध्ये, सायंकाळच्या वेळेस कधीही बनवू शकता. त्यासोबत मस्त कांद्या टमाट्याची चटणी बनवलेली आहे. आजचा सकाळचा नाश्ता खूपच मस्त, झटपट आणि पौष्टिक झालेला आहे. पण बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करा.